Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
खटाव पंचायत समितीत घरकुल विभागातील अधिकाऱ्यावर लाचलुचपत कारवाईने पंचायत समितीत अजून कोणाचा नंबर लागणार याची धास्ती. खटाव पंचायत समितीमध्ये सांख्यिकी विभागात कार्यरत असलेल्या विस्तार अधिकारी शरण पावरा याला 5,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडल्यानं खटाव पंचायत समितीमध्ये खळबळ उडाली. पावरावर कारवाई झाली, मात्र त्याने आधी अनेक भानगडी केल्या आहेत. त्यामुळे लाचलुचपतच्या कारवाईने पंचायत समितीत अजून कोणाचा नंबर लागणार यांची धास्ती त्याला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांना लागली असल्याची चर्चा दबक्या आवाजात तालुक्यात सुरू आहे. पंतप्रधान योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या घरकुल योजनेचा हप्ता देण्यासाठी शरण पावरा 5,000 रुपयांची रक्कम स्वीकारताना लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकला. प्रकरण एवढ्यावरच नाही, तर गेल्या अनेक महिन्यांपासून पावरा हा जनतेकडून पैसे उकळत होता. खटाव तालुक्यातील पुसेसावळी, भुरकवडी, चोराडे, म्हासुर्णे आदी गावातील एजंटच्या मार्फत येथील घरकुल लाभार्थ्यांना हप्ता देण्यासाठी ठराविक रकमेची मागणी पावरा याने केली होती. हप्ता मिळाला नाही तर घर बांधून होणार नाही या भीतीपोटी या लाभार्थ्यांनी तक्रार करण्याचे धाडस दाखवले नाही. वरिष्ठांना न जुमानता पैशाची मागणी सुरू ठेवली. मी तो नव्हेच या आविर्भावात राहणारा हा पावरा मात्र लाचलुचपत विभागाच्या तावडीतून सुटला नाही. त्याच्यावर नियंत्रण ठेवणारे अधिकारीच मात्र त्याला पाठीशी घालत होते, अशी चर्चा तक्रारदार करतायत. आता या प्रकरणाची पाळेमुळे खोदून काढण्याचं काम संबंधित विभागाने करावे अशी मागणी सर्वसामान्य जनता करत आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.